चला तर मैत्रिणींना आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप म्हणजे खूप सुंदर झालेला आहे, अतिशय सावकाश दाखवणार आहे. डायरेक्ट कापडावरती कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे मी. तर डायरेक्ट कटिंग करणार आहोत आपण कापडावरती आणि जी ब्लाऊजची मापे आहेत ती तुम्हाला साईडला स्क्रीनवरती दिलेली आहे. यामध्ये किती प्लस करायचं किती मायनस करायचं ते तुम्हाला मी मापे टाकताना दाखवणार आहे. तर अस्तर घेतलेला आहे 80 सेंटीमीटर, 30 साईजचा बोटनेक ब्लाऊज आहे. तर बोटनेक ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला शोल्डर आणि मुंडा हा जास्त घ्यावा लागतो, लक्षात घ्या पहिली गोष्ट. तर बघा पूर्ण उंची घ्यायची आहे आपल्याला 12.5 प्लस 1 इंच 13.5 उंची घ्यायची आहे. आणि सर्वात आधी पाठीमागे हुक आहेत, पाठीमागचा भाग काढत आहोत आपण आता. तर पाठीमागे हुक असल्यामुळे अर्धा इंच टाकून घ्यायचं आहे आणि तिथून पुढे आपल्याला 6.5 इंच शोल्डर घ्यायचं आहे. तर पूर्ण उंची टाकली, अर्धा इंचाची पट्टी अगोदर काढून घेतली आणि अर्धा इंचापासून पुढे आपण शोल्डर टाकलं 6.5 इंच आणि जिथं शोल्डर टाकले तिथून सरळ खाली मोंढा घ्यायचा आहे आपल्याला 6.5. जेवढं आपलं शोल्डर असेल तेवढंच आपल्याला मोंढ्याचं माप घ्यायचं आहे बोटनेकसाठी. त्यानंतर आपल्याला छातीची घडी बघायची आहे. तर छातीची घडी आता बघा 30 साईज आहे आपली, तर 30चा चौथा 7.5 होतो. जे अर्धा इंच आहे ते सोडून पुढे 7.5 इंच घेतलं आणि 2 इंच शिलाई मार्जिन घेतलं. तर ही झाली आपली छातीची घडी. आता आपण कमरेची घडी बघूया. तर कंबर आहे आपली 26, 26चा चौथा होतो 6.5 इंच. त्यानंतर पाठीचा भाग आहे त्यामुळे आपल्याला पाठीच्या टक्ससाठी 1 इंच घ्यायचं आहे आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन. तर ही झाली आपली कमरेची घडी. तर बघा हे आहे आपलं 2 इंच शिलाई मार्जिन. आता हा बोटनेक ब्लाऊज आहे त्यामुळे आपल्याला इथं मुंड्याचा आकार 1 इंचावरती द्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. ओके, तर आपला मुंड्याचा आकार झालेला आहे. आता बोटनेक ब्लाऊजला मुंड्याच्या साईडला आपल्याला अर्धा इंच शोल्डर उतार द्यायचा आहे. त्यानंतर गळा रुंदी बघा 3.5 इंच घ्यायची आहे आणि गळ्याची उंची सुद्धा आपल्याला इथं 3.5 इंच घ्यायची आहे. तर असा चौकोनी बॉक्स काढून घ्यायचा आणि इथे मस्त असा गोलवा आकार द्यायचा. त्यानंतर शोल्डर उतार द्यायचा. आता हे आपलं बॅक साईडचं ड्राफ्टिंग झालेलं आहे, कटिंग करूया. तर बघा शोल्डर उतार सुद्धा कटिंग झालेला आहे आणि डिझाईनचा गळा आहे आणि पाठीचे टक्स मी तुम्हाला टिचिंग करताना दाखवणार आहे पुढे. तर बघा बॅक साईडचा जो पार्ट आहे तो आपला कटिंग झालेला आहे. आता आपण फ्रंट साईडचा पार्ट काढूया. तर फ्रंट साईडचा पार्ट पुढे बंद आहे त्यामुळे आपल्याला बंद बाजूलाच काढायचा आहे. तर आता बंद बाजूवरती आपण काढत आहोत, पण आपल्याला फ्रंट साईड म्हणजे पुढच्या साईडचा भाग काढताना आपल्याला आणखीन अर्धा इंच उंची जास्त घ्यायची आहे. तर आपला बॅक साईडच्या पार्टमध्ये आपण 13.5 उंची घेतली तर इथं आणखीन अर्धा इंच प्लस करायची आणि 14 इंच उंची इथं घ्यायची आहे. तर बघा इथं आपलं शोल्डर असणार आहे 6.5. त्यानंतर इथं मोंढा पण आपला 6.5. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला छातीची घडी टाकायची आहे 7.5. त्यानंतर 2 इंच शिलाई मार्जिन, हे पहा असं.
ओके, त्यानंतर कमरेची घडी. आता बघा कंबर आहे आपली 30, 30चा चौथा 6.5, त्यानंतर 2 इंच पफसाठी आणि त्यापुढे 2 इंच शिलाई मार्जिन. ओके, आता इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं. त्यानंतर बघा आपल्याला इथं टक्स पफसाठी टक्स टाकायचा आहे. टक्सची रुंदी 3.5 इंच घ्यायची आणि पुढे जे आपण पफसाठी 2 इंच घेतले ते त्याच्या पुढे टाकून घ्यायचं. त्यानंतर आपण असं 3.5 इंच टक्स रुंदी घेतली, तीच टक्स उंची आपल्याला वरती घ्यायची आहे 3.5 इंच. ठीक आहे, त्यानंतर आपण इथं गळा रुंदी टाकून घेऊया. तर 3.5 इंच आपली गळा रुंदी आहे, तर हा गळा रुंदीचा बॉक्स काढून घ्यायचा आपल्याला. तर 6 इंच पुढचा गळा आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच 6.5 घेतलं आणि डीप नेक आहे पुढचा आणि पाठीमागे बोट नेक सुंदर अशी डिझाईन आहे. तर ही बघा चौकोनी बॉक्स काढून पानगळा असा मस्त असा आकार दिलेला आहे मी. त्यानंतर बघा आपल्याला इथं शोल्डर जास्त असल्यामुळे पुढे काखेमध्ये फुगा येऊ नये त्यामुळे काय करायचंय, आतमध्ये 0.75 इंच घ्यायचं आहे. परत अशी क्रॉस लाईन मारायची आहे. त्यानंतर इथे शोल्डर उतार घ्यायचा आहे, जसं आपण बॅक साईडला घेतला तसाच, आणि जो आपण आतमध्ये 1 इंच घेतले तिथून 1 इंच क्रॉस टाकायचं आणि पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. शोल्डर जास्त असल्यामुळे काखेमध्ये फुगा येतो, त्यामुळे आपण 0.75 इंच आतमध्ये टाकून शोल्डर उतार दिला. त्यानंतर बघा प्रिन्सेसचा आकार दिलेला आहे इथे आणि त्यानंतर इथे असा प्रिन्स कटोरी. तर सुंदर असे दोन पार्ट आपले इथं आकार देऊन झालेत. आता दोन्ही पार्ट जोडताना अर्धा अर्धा इंच शिलाईमध्ये जातं, तर ते आपल्याला छातीच्या घडीमध्ये आणि कमरेच्या घडीमध्ये 1-1 इंच पुढे वाढून घ्यायचे. हे वाढून जर नाही घेतलं तुम्ही तर तुम्हाला फिटिंग करताना कपडा कमी पडेल. त्यानंतर बघा हा पार्ट यावरती ठेवायचा आहे आपल्याला बॅक पार्ट, आणि आपली अर्धा इंच उंची जास्त आहे तर ते माप टाकून इथं घ्यायचं आहे आणि ते माप आपल्याला जिथपर्यंत आपण प्रिन्सेसला आकार दिलाय तिथपर्यंत अशी क्रॉस लाईन मारून हे कटिंग सुद्धा आपल्याला इथं करायचं आहे. आता सुंदर असं आपण हे ड्राफ्टिंग झाले, आता आपण हे कटिंग करून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत असते मैत्रिणी, त्यामुळे प्रत्येक व्हिडिओला लाईक करत चला आणि व्यवस्थित असा व्हिडिओ समजून घ्या, म्हणजे तुम्हाला एकदम व्यवस्थित साध्या सोप्या पद्धतीने जे दाखवलेलं असतं ते लक्षात येत असतं पटकन. तर बघा जसं दाखवले त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा सुंदर असा आपला हा पानगळा सुंदर कटिंग झालेला आहे, खूप खूप सुंदर असा पानगळा कटिंग झालाय. तर हे पुढचे दोन पार्ट आणि हा बॅक पार्ट आहे, स्लीवचा व्हिडिओ स्पेशल असणार आहे. त्यानंतर बघा साडीतला ब्लाऊज शिवते मी पदराचा, तर तो ब्लाऊज पीस इथं अंथरून घेतलेला आहे. तर आता इथं दोन्ही साईडनी काठा आहेत, त्यामुळे फक्त लक्षात घ्यायचं आहे आपल्याला जो फ्रंट साईडचा पार्ट आहे आपला समोरचा पार्ट, तर तो बंद बाजूवरती ठेवायचा आहे आणि बॅक पार्ट आहे तो ओपन बाजूला ठेवला तरी चालेल, कारण ओपन बाजू ही आपली हुक असणार आहे, त्यामुळे आपण ओपन बाजू नेहमी म्हणजे मागचा जो भाग आहे तो ओपन बाजूला काढायचा आहे. तर हे आता व्यवस्थित असं ठेवून घेतले आणि हे कटिंग करून घेतलेले. फक्त लक्षात ठेवायचं आहे पुढचा पार्ट आपला बंद आहे, त्यामुळे आपल्याला तो बंद बाजूवरती काढायचा आहे आणि मागचा पार्ट आपण ओपन बाजूला काढलेला आहे. आता इथं बघा आपल्याला गळा टाकायचा आहे डिझाईनचा, तर तुम्हाला जेवढी पट्टी पाहिजे खाली तेवढी घ्यायची आहे. त्यामध्ये अर्धा इंच ठेवायचं आणि माप टाकून घ्यायचं. त्यानंतर बघा इथं 1 इंच टाकून घ्यायचं आणि परत गळा रुंदी आपली किती होती, 3.5 इंच होती, म्हणजे जे आपण हुकासाठी अर्धा इंच टाकलं होतं ते जर पकडलं तर 4 इंच गळा रुंदी भरेल. तर बघा 3.5 इंच गळा रुंदी टाकून हा बॉक्स काढून घेतलाय आणि आतमध्ये जसं आपल्या कस्टमरची डिमांड होती की असा गळा काढा, तर तसा आपण गळ्याला आकार दिलेला आहे. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही गळ्याचा आकार इथं तुम्ही देऊ शकता. तर पहा सुंदर असा आपला आकार इथं अंडाकृतीचा आकार इथं कटिंग झालेला आहे. ओके, तर गळा सुद्धा आपला इथं कटिंग झालेला आहे. तर आपलं ब्लाऊजचं जे आहे ते कटिंग संपूर्ण झालेलं आहे. आता आपण हे टिचिंग करायला घेऊया. तर टिचिंग करताना काय करायचंय बघा, जी प्रिन्स कटोरी होती समोरची ती अगोदर आपण जोडून घेऊया. तर बघा उलट्या बाजूला आपल्याला हे पार्ट ठेवायचे आहेत, हे पहा असे, आणि हे सगळीकडून शिलाई मारून एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कट करून घ्यायचंय. त्यानंतर बघा हा जो प्रिन्स कटोरीचा पुढचा भाग आहे प्रिन्सचा, तर तो आपल्याला इथं टिच करायचा आहे. तर इथं गळ्याला पायपिंग लेस लावायची आहे. तर तिथं बघा मी काय करणार आहे, गळ्याला अगोदर पायपिंगची लेस जी आहे ती लावून घेणार आहे. हे पहा एकदम व्यवस्थित आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे इथं, म्हणजे सुंदर असा आपला फ्रंट साईडचा गळा म्हणजे पुढचा गळा खूप सुंदर दिसणार आहे. त्यामुळे आपण इथं ही लेस टाकत आहोत. तुम्ही इथं कापडाची पायपिंग बनवली तरी चालेल. तर बघा ही लेस आपण इथं टाकून घेतलेली आहे. आता तुम्हाला या गळ्याचा लुक पुढे दिसणारच आहे, किती सुंदर आलेला आहे. आता आपल्याला हाच पार्ट जो आहे तो ब्लाऊज पिसावरती उलटा ठेवायचा आहे, हे बघा असा. त्यानंतर हे टिचिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा असं एकदम व्यवस्थित. आणि पानगळ्याच्या तिथे खाली टोक आलेला आहे, तिथं पण आपल्याला व्यवस्थित शिलाई घ्यायची आहे सावकाश. तर शिलाई संपूर्ण झाली आपली. आतला कपडा कट करून घेतला आणि छोटे छोटे कट मारून घेतले. आता आपण हे पलटी करूया. तर बघा खूप सुंदर असा आपला हा गळा इथं तयार झालेला आहे, तुम्हाला दिसतोय. ओके, आता आपण कडनी एक शिलाई मारून घ्यायची आहे लगेच.
संपूर्ण गळ्याला कडनी शिलाई मारून घ्यायची आणि साईडनी सगळीकडून शिलाई मारून एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं. ओके, त्यानंतर बघा हे दोन्ही पार्ट आपण आता जोडूया. तर एका साईडचा पार्ट जो आहे तो मी तुम्हाला जोडून दाखवते. हे पहा, असं अजिबात कमी जास्त पडत नाही. कटिंग व्यवस्थित आलं की टिचिंग एकदम बरोबर येत असतं. तर दुसऱ्या साईडची पण प्रिन्स कटोरी इथं जोडून घेते. खूप सोपं आहे मैत्रिणींनो, फक्त तुम्ही मनातून केलं पाहिजे. त्यानंतर आपण कमरेला बघा, पाठीमागच्या भागाला जशी कंबरपट्टी लावतो त्याच पद्धतीने इथं आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे अस्तरची. सेम कंबरपट्टीसारखी इथं पट्टी लावायची आहे आणि हात शिलाई करून ही शिलाई इथं उघडून घ्यायची आहे, म्हणजे सरळ बाजूला शिलाई दिसली नाही पाहिजे. तर अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला फ्रंट साईडचा पार्ट टिचिंग करून दाखवलाय. आता पुढच्या साईडच्या पार्टचं बघूया आपण. तर हे ओपन करून घेतले, कट करून घेतलेत मी सेंटरवरती, कारण पाठीमागे हुक आहेत. ओके, पाठीमागे हुक असल्यामुळे मी गळ्याचा जो सेंटर होता मध्यभाग तो कट करून घेतलेला आहे. आता आपण एक साईड मी तुम्हाला दाखवते टिच करून. तर हे बघा, कडनी शिलाई एकदम व्यवस्थित सावकाश शिलाई घ्यायची आहे आणि एक छोटीशी नॉट बनवून इथं घ्यायची आहे आपल्याला हे पाशी, आणि ती इथं आपल्याला इथं अशी आत टाकून टिच करून घ्यायची आहे. तुम्हाला पुढे लुक दिसेलच. असं टिच केल्याच्या नंतर उलट्या साईडला सुद्धा ही not teach केलेला दिसत नाहीये. खूप फिनिशिंगमध्ये आणि खूप सुंदर लुक येत असतो असं टिच केल्यावरती. तर हे बघा, सावकाश शिलाई घ्यायची आहे आपल्याला गळ्याला. जसा गळ्याचा आकार आहे तसाच आपला गळ्याचा आकार यायला हवा. ओके, तर खाली शिलाई घेतलेली नाहीये मी. तर आता आतला कपडा कट करून घेते, छोटे छोटे कट मारून घेते आणि अस्तरचा जो भाग आपण सरळ बाजून ठेवला होता तो उलट्या बाजूला टाकून घेते. आता दाखवते तुम्हाला. आणि जिथे आपलं टोक असेल तिथं सावकाश आपल्याला हे कट मारायचे आहेत, म्हणजे गळा एकदम व्यवस्थित पलटी होत असतो. तर बघा, सरळ बाजूने आपण ठेवलं होतं हे, आता उलट्या बाजूला आपण हे टाकत आहोत. बघा किती सुंदर अशी आपली इथं not teach झालेली आहे. गळ्याचा लुक सुद्धा खूप सुंदर आलेला आहे इथं आपला. तर पहा, आता इथं कडनी एक शिलाई मारून घेते मी. तुम्हाला हवं तर तुमच्या आवडीनुसार इथं लेस सुद्धा तुम्ही लावू शकता. इथं मी लेस लावणार नाहीये, कारण ऑलरेडीच जो ब्लाऊज पीस आहे तो खूप सुंदर आहे आणि जास्त जर चांगला असेल ब्लाऊज पीस आणि त्याला आपण लेस लावून आणखी शो देत असेल तर डिझाईन जे आहे ते खूप बटबटीत दिसते. त्यामुळे ब्लाऊज पीस छान असल्यामुळे मी इथे लेस वगैरे काही लावली नाहीये, प्लेन ठेवलाय. तर बघा, सगळीकडून शिलाई मारून घेतली आणि कट करून घेतले एक्स्ट्राचं कापड. त्यानंतर पाठीचे टक्स टाकलेले आहेत. 4.5 इंच टकची रुंदी ठेवली आणि टकची उंची 4 इंच ठेवलेली आहे. आता नेहमीप्रमाणे आपण रेग्युलरच्या ब्लाऊजला जसं टक्स मारतो त्या पद्धतीने इथं टक्स मारून घेतला आणि कंबरपट्टी इथं आपल्याला लावून घ्यायची आहे. बघा, आता कंबरपट्टी सुद्धा इथं लावून घेते मी.
ओके, त्यावरती दाब शिलाई टाकून घ्यायची आणि नंतर पट्टी जी आहे ती उलट्या बाजूला टाकून घ्यायची. इथं पण आपल्याला नंतर हात शिलाई करायची आहे आणि ही शिलाई उघडून टाकायची, त्यामुळे शिलाईची सेटिंग थोडी मोठी ठेवली तरी चालेल. तर दोन्ही पार्ट आपण इथं तयार करून घेतले. आता आपण हुकाच्या आणि लुकाच्या पट्ट्या लावून घेऊया. तर लुकासाठी 2 पट्ट्या घेतल्यात अशा जॉईन करून आणि एक हुकाची जी आहे आता मी तुम्हाला हुकाची दाखवते. तर हे बघा, वरती अर्धा इंच ठेवून ती अशी दुमडायची आहे, त्यावरती अशी टिच करून घ्यायची, खाली थोडी जास्त ठेवायची अर्धा इंच आणि ती पण इथं अशी दुमडून टिच करून घ्यायची. नक्की अशा पद्धतीने तुम्ही हुक लुकाच्या पट्ट्या लावत चला मैत्रिणींनो. हे बघा, त्यानंतर परत पट्टी अशी टाकली मी आणि दाब शिलाई दिली. त्यानंतर इथं बघा उलट्या बाजूला ही पट्टी टाकायची हुकाची. तर पाठीमागे जर तुम्ही हुकाचा ब्लाऊज शिवत असाल तर पाठीमागे 3 हुकाचा ब्लाऊज खूप सुंदर दिसत असतो. तर इथं मी 3 हुकं टाकणार आहे. तर हुकाची पट्टी आपली लावून झाली. आता लुकाची लावूया. तर लुकाची आपल्याला उलट्या बाजूने लावायची. हे बघा असं इथं पण आपल्याला असं दुमडायचं आहे, कारण ऑलरेडी वरती आपला गळा तयार झालेला आहे, त्यामुळे आपल्याला ही दुमड टाकायची असते पट्टीला, नेहमी लक्षात घ्या. हे पहा, इथं पण असं टाकून घ्यायचंय आपल्याला आणि शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर इथं पण आपल्याला दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई दिल्याच्या नंतर पट्टीला खूप सुंदर लुक येतो आणि फिनिशिंग पण ब्लाऊजची खूप सुंदर येत असते. आता ही पट्टी आपल्याला अर्धी टाकायची, फक्त अर्धी, संपूर्ण पट्टी पलटी करायची नाही, अर्धी करायची आहे आणि कडने शिलाई मारायची. तर इथं हातावरचे लुक करणार आहे, त्यामुळे मी कडने शिलाई घेतली आहे. जर तुम्हाला मशीनवरचे लुक करायचे असेल तर पट्टीच्या सेंटरवरती म्हणजे मध्यभागी शिलाई मारा. तर बघू शकता बॅक साईडचा जो पार्ट आहे तो पण आपला तयार झालाय. आता आपण शोल्डर जोडायला घेऊया. तर हे बघा, जसं दाखवते त्या पद्धतीने पार्ट ठेवायचे आहेत आणि अगदी कडनी शिलाई मारायची आहे, अगदी कडनी, नॉर्मल कडनी. हे पहा असं, ठीक आहे. त्यानंतर हा पार्ट आपल्याला उलटा करायचा आहे. तर बघा खूप सुंदर पद्धतीने आपलं इथं शोल्डर जोडल्या जात असतं. तर शोल्डर जोडून झाले. आता हीच पद्धत वापरून दुसऱ्या साईडचं शोल्डर जोडून घेते मी. तर पहा दोन्ही साईडचं आपलं इथं शोल्डर जोडून झालेलं आहे. ओके, मस्त असा आपला अर्धा ब्लाऊज इथं स्टिचिंग झालेला आहे. इथं एक पिन लावून घेते आणि बाही जोडायला घेते. तर इथं बाही जी आहे त्या बाहीचा स्पेशल व्हिडिओ आहे मैत्रिणींनो, खूप सुंदर पफ बाही बनवलेली आहे. तर या बाहीचा व्हिडिओ जो आहे तो मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल.
तर मी इथं बाही तयार करून घेतलेली आहे आणि बरोबर बाहीचा सेंटरवरती खून करून घेतली आणि तो सेंटर आपला ब्लाऊजच्या शोल्डरच्या शिलाईवरती आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला इथं लक्षात ठेवायचंय, सेंटर काढून घ्यायचं आहे आणि बरोबर बाहीचा सेंटर शोल्डरच्या आडव्या शिलाईवरती आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला इथं बाही जोडायची आहे आणि नेहमीप्रमाणे आपल्याला जे साध्या ब्लाऊजची आपण बाही जोडतो त्याच पद्धतीने इथं बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा बाही जोडून झाली आहे. आता आपल्याला असं सरळ बाजूने पकडून घ्यायचंय आणि अगदी कडने जसं आपण शोल्डरची शिलाई मारली त्याच पद्धतीने इथं आपल्याला सरळ बाजूने अगदी कडने शिलाई मारून घ्यायची, अगदी कडने. ओके, आता आपल्याला हा भाग उलटा करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत एकदा कडने शिलाई मारून घ्यायची आहे. आता उलट्या साईडला सुद्धा तुम्ही इथं ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती खूप सुंदर येते, लुक सुद्धा खूप सुंदर येतो तुम्ही अशा पद्धतीने जर फिटिंग केली तर. आणि ही जर पद्धत वापरून तुम्ही ब्लाऊजची फिटिंग केली तर तुम्हाला आहे ना ओव्हरलॉकच्या मशीनची अजिबात गरज पडत नाही. आता आपण फिटिंगचे माप टाकूया. तर फ्रंट साईडला मध्यभाग काढून घेतलेला आहे. इथं कमरेचा चौथा भाग टाकलाय 6.5, इथं छातीचा चौथा 7.5 भाग टाकलाय आणि इथं बाहेर रुंदी म्हणजे दंडघेराचं माप टाकलेलं आहे. 3 पॉईंट काढून घेतले आणि तिरकी लाईन मारून घेतली. तर त्या तिरक्या लाईनवरती आपण शिलाई मारत आहोत. ही आपली एकदम परफेक्ट फिटिंगची शिलाई आहे. आपण इथं कवर शिलाई सुद्धा म्हणू शकतो. त्यानंतर आतमध्ये जेवढं अंतर उरलंय त्यामध्ये तुम्ही 1 2 3 अशी शिलाई मारू शकता. तर आता आपला हा पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे. दोन्ही साईडला मी फिटिंग करून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो बघू शकता फायनल लुक ब्लाऊजचा आपल्या. तर बटणं इथं शोचे बटणं मी टाकून घेतलेले आहेत बरं का. तर फ्रंट साईड स्लीव्ज आणि बॅक साईड खूप सुंदर झालेली आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला मी एकाच व्हिडिओमध्ये कटिंग आणि टिचिंग दाखवलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि असे साध्या सोप्या पद्धतीने व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.